नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली एकोणीस मार्च भागामध्ये तिलोत्तमा सावलीला बाहेर काढते. आता अस्मीला खूप आनंद होतो, पण सारंग काय ऐकत नाही आणि दार उघडायला लागतो. आता अस्मी त्याला अडवते आणि म्हणते, सारंग तू आपलं प्रेम विसरलास का? पण सारंग काय ऐकत नाही आणि पहिली प्रायोरिटी सावली समजून दार उघडतो. तिलोत्तमाने अस्मी त्याला अडवण्याचा खूप प्रयत्न करतात. सारंग पुढे हात करून म्हणतो, सावली चल आतमध्ये. अमृता, चंद्रकांत आणि नीलला खूप आनंद होतो, कारण अमृताने सारंगला सारखी जाणीव करून दिलेली असते की सारंग तू सत्याच्या बाजूने उभा राहा आणि सत्य एकच, ती म्हणजे सावली. भैरवने पण सारंग आणि घरच्यांना खूप भडकवण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण सारंग काय ऐकत नाही. आता भैरवी कशी खोटी हे अमृता दाखवून देते. सारंग सावली आतमध्ये येतात. तिलोत्तमा म्हणते, थांब सारंग. सारंग म्हणतो, नाही आई, तू सावलीला नाही अडू शकत, कारण सावली ह्या घरामध्ये माझ्याशी लग्न करून आली आणि इतरांसारखा ह्या घरामध्ये राहण्याचा तिला पूर्ण अधिकार आहे. तिलोत्तमा म्हणते, खोट्याचा आधार घेऊन या घरामध्ये शिरली ते चालतं का तुला? चंद्रकांत बोट करून म्हणतो, हे सिद्ध नाही झालं अजून. नील म्हणतो, एकच माणूस हे सिद्ध करू शकतो आणि ते म्हणजे जगन्नाथजी. तिलोत्तमा म्हणते, काय? चंद्रकांत म्हणतो, तू बरोबर बोलतो नील, मी आत्ता जगन्नाथजीला फोन करतो. आता अस्मी खूप घाबरते आणि सैरवैर होते. हे सारंग बघत असतो. ती मनात म्हणते, हा सारंग किती बदलला. सावलीकडे बघत म्हणते, या मुलीमध्ये एवढं काय पाहिले आणि या तिलोत्तमाने तिला घरात तरी कशी ठेवली? आता जे काही घडतं ना या मुलीमुळे, आता मी काय करू, कुठे जाऊ? ह्या घरातून मला काढलं तर मला कुठेही सारा नाही आणि जगन्नाथ आल्यानंतर सगळंच सिद्ध होणार. हे लोकं तर मला धक्के मारून हाकलून देतील. आता काय करू मी? चंद्रकांतने जगन्नाथला फोन लावलेला असतो आणि तिची रिंग वाजते, पण जगन्नाथ काय फोन उचलत नाही. चंद्रकांत म्हणतो, पुन्हा एकदा ट्राय करूया. तिलोत्तमा म्हणते, ते काही पण असू द्या, पण माणुसकीच्या नात्याने मी तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगते, जोपर्यंत ही मुलगी घरात राहणार तोपर्यंत अस्मीसुद्धा ह्याच घरात राहणार. आता अस्मी स्माईल करते. सारंग शॉक होऊन तिलोत्तमा आणि अस्मीकडे बघत असतो. चंद्रकांत म्हणतो, तिलोत्तमा हे काय बोलतेस? सारंग म्हणतो, आई. पण तिलोत्तमा त्याला हात करून थांबवते आणि म्हणते, माझा डिसिजन फायनल. आता कुणाचंही काही चालत नाही आणि तिलोत्तमा निघून जाते, तिच्या मागे बाकीचे पण. सारंग सावलीकडे बघतो आणि तो पण निघून जातो. आता फक्त दोघीच असतात, अस्मी आणि सावली. अस्मीने सावलीचं जे मंगळसूत्र तोडलेलं असतं त्याचे मणी खाली पडलेले असतात. सावली ते सगळे गोळा करते आणि हातामध्ये घेते.
पण अस्मी मात्र तिच्या हातावर फटका मारून ते सगळे उधळून लावते. आता सावली ते मणी पुन्हा गोळा करते. असं सारखं चालू असतं. पहिले तर अस्मी स्माईल करते, पण नंतर मात्र सावलीच्या वागण्याला ती जाम वैतागते, कारण काही केल्या सावली काय माघार घेत नाही. तुम्हाला काय वाटतं, सावलीने एवढ्या लोकांना धडा शिकवला, ते अस्मीला नक्की शिकवणार का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.